खूप छान वास येतोय, रंग सुद्धा खूप छान आलेला आहे. ही भाजी खायला खूप चविष्ट लागते, शिवाय खूप कमी वेळात सुद्धा तयार होते, त्यामुळे तुम्ही सुद्धा ही भाजी आवर्जून बनवा. नमस्कार, मी पूजा, Pooja Diary या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. नेहमी ठरल्याप्रमाणे बारा वाजता आपला रेसिपीचा व्हिडिओ येत असतो, त्यामध्ये आपण दैनंदिन भोजनाच्या खूप साऱ्या झटपट तयार होणाऱ्या रेसिपी बनवत असतो आपल्या चॅनलवरती. आणि अगदी तसंच आज सुद्धा खूप कमी वेळात स्वादिष्ट अशी भाजी मी बनवणार आहे आणि ती म्हणजे चवळीची चमचमीत अशी भाजी. ही भाजी तुम्ही आपल्या मुलांना टिफिनसाठी आरामात देऊ शकता. चला तर मग वेळ न घालवता आपण चवळीची चमचमीत आणि स्वादिष्ट अशी भाजी खूप कमी वेळात कशी बनवायची हे बघूया. चवळीची भाजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य चवळी, इथे मी ही चवळी नीट करून घेतलेली आहे. जिरं, मोहरी, लसूण, काळा मसाला, शेंगदाण्याचं कूट आणि चवीनुसार मीठ. कढईमध्ये आता आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे, गरम सुद्धा झालेलं आहे. लगेच यामध्ये आपण जिरं आणि मोहरी घालून घ्यायची. जिरं छान तडतडलं की त्यामध्ये लसूण सुद्धा घालून घ्यायचं आहे. आता लसूण जोपर्यंत लालसर होत नाही तोपर्यंत आपल्याला तो छान परतून घ्यायचा आहे, त्याला लालसर रंग यायला हवा. त्यानंतर मग आपण त्यामध्ये चवळी घालून घेणार आहोत. आता बऱ्यापैकी त्याला लालसर रंग आलेला आहे. आता मी यामध्ये चवळी घालून घेते. चवळी आता ह्या लसूण आणि जिऱ्याच्या फोडणीमध्ये तीन ते चार मिनिट छान परतून घ्यायची आहे आणि त्यासोबतच त्यानंतर आपल्याला हा जो काळा मसाला होता तो काळा मसाला घालून घ्यायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आता हे पाच मिनिटं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी पटकन मिक्स करून घेते. पाच मिनिटाच्या नंतर हा मसाला सगळीकडे व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आपण आता यामध्ये मीठ घालूया आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालं की सोबतच यामध्ये शेंगदाण्याचं कूट सुद्धा घालून घ्यायचं आणि परत व्यवस्थित परत एकदा मिक्स करायचं छान. सगळीकडे शेंगदाण्याचं कूट व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे, एवढा वेळ मिक्स करायचं आहे. आणि लगेचच आपल्याला थोडंसं पाणी घालायचं, जास्त नाही. आणि आता ही भाजी आपल्याला पाच ते सहा मिनिट मंद आचेवर शिजून घ्यायची आहे.
पाच सहा मिनिट झालेले आहेत. आता बघूयात की आपली भाजी कशी तयार झालेली आहे. वा, मस्त शिजलेली आहे. खूप छान वास येतोय, रंग सुद्धा खूप छान आलेला आहे. ही भाजी खायला खूप चविष्ट लागते, शिवाय खूप कमी वेळात सुद्धा तयार होते. त्यामुळे तुम्ही सुद्धा ही भाजी आवर्जून बनवा. तुमच्या घरी तुम्हाला, तुमच्या मुलांना सुद्धा प्रचंड आवडेल. टिफिनला जरी दिली तरी सुद्धा आरामात चालते, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही सुद्धा ही भाजी नक्की बनवून बघा. तुम्ही बनवलेली जी भाजी आहे ती कशी झाली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पण आत्तापर्यंत तुम्ही या व्हिडिओला लाईक केला नसेल तर लवकरात लवकर लाईक करून घ्या, कमेंटसुद्धा करा, शेअरसुद्धा करा. आणि जर तुम्ही Pooja Diary या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईबसुद्धा करा, जेणेकरून इथून पुढे सुद्धा येणारे जे नवीन नवीन आणि आगळे वेगळे झटपट तयार होणारे छान छान रेसिपींचे जे व्हिडिओज आहेत त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्की पडेल. चला तर मग भेटूया अशाच एका छान आगळ्या वेगळ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.